ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. सोहमरावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. मकर संक्रांतीला काळ्या कापडाला फार आहे डिमांड. मकर संक्रांतीला काळ्या कापडाला फार आहे डिमांड. सोहमराव माझे सर्व हट्ट पूर्ण करा, नाहीतर सर्वांसमोर घेते रिमांड. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. नेहमी खुश राहो सोहम आणि पूजाची जोडी. आली आली संक्रांत, घ्या सौभाग्याच वाण. आली आली संक्रांत, घ्या सौभाग्याच वाण. सोहमराव आहेत प्रेमळ, जशी आनंदाची खाण. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून. सोहम रावांसोबत सर्व सण साजरे करेन आजपासून. लज्जेचे बंधन असले तरी नाव आहे ओठी. लज्जेचे बंधन असले तरी नाव आहे ओठी. सोहमरावांचे नाव घेते तुमच्या आग्रहापोटी.